अनिलचा फोन आला आणि शोभाताई आनंदाने हुरळून गेल्या. दोन वर्ष झाली अनिलला अमेरिकेत जाऊन. तान्ह्या राहुलला घेऊन तो आणि अपर्णा तिकडे गेले तेव्हापासून छोट्याशा राहुलची प्रकृती फोनवरून, क्वचित पत्रातून आणि पाठविलेल्या फोटोच्या अल्बममधनं कळत होती. ती पाहताना आणि ऐकताना शोभाताईंच्या जीवाची घालमेल व्हायची. ते एवढंसं सहा महिन्याचं लेकरू पाळणाघरात ठेवून अपर्णा नोकरीला जायला लागली होती. अर्थात हे लोण भारतातही आलंय पाश्चात्यांचं आणि त्याला काही पर्याय नाही हेही त्यांना समजत होतं. परंतु मुलाबद्दलची माया, ममता, ओढ बाजूला सारायचा प्रयत्न केला तर आता ही दुधावरची साय त्यांना साद घालत होती. हे मायेचे पाश त्यांचे पाय खेचत होते. अनिलच्या येण्याची बातमी कधी एकदा वसंतरावांना सांगते असं त्यांना झालं. निवृत्त झाल्यापासून वसंतरावांनी आपला दिनक्रम आखून घेतला होता. सकाळी सूर्योदयापूर्वी तासभर फिरायला जायचं. तिथल्या पेन्शनर क्लबमध्येही ते मिसळून गेले होते. फिरून आल्यावर चहा घेत वर्तमानपत्र वाचायचं. मग आंघोळ करून भाजी, बाजारहाट, बँक, बिले भरणे वगैरे कामे उरकून बारा वाजण्यापूर्वी जेवायला घरी. दुपारी वामकुक्षी, वाचन वगैरे आटपून व दुपारचा चहा घेऊन ते त्यांच्या मित्राकडे पत्ते खेळायला जात ते रात्री आठलाच घरी येत. अमेरिकेत गेलेल्या अनिलवर किंवा सासरी गेलेल्या अनघावरची त्यांची माया कमी नव्हती. विचारपूस करीतच असत ते, पण शोभाताईंसारखे ते संसाराच्या जंजाळात अडकून पडले नव्हते. अंतर्मुख, विचारी व संयमित स्वभावाचे वसंतराव दुरून पाण्यात राहूनही कोरड्या राहणाऱ्या पाषाणासारखे कठोर वाटायचे. तर मुले नातवंडे दूर असल्याने शोभाताई बैचेन असायच्या. फोनची घंटा वाजू लागली तशा शोभाताई भानावर आल्या. बडोद्याहून अनघाचा फोन आला होता. अगं आई, बरी आहेस ना? फोन उचलायला वेळ लावलास. अनिलचा फोन आला होता सॅन होजोहून. तो येतोय पुढच्या महिन्यात. मी पण तेव्हाच येईन गं मुलांना घेऊन. आठ दिवस म्हणजे माझीही भेट होईल तुम्हा सर्वांशी. मुलांनाही आठ दिवस सुट्टी आहे नाताळची. सगळे मिळून मजा करू. दोन तीन दिवस बाहेर फिरून येऊ. आई, बाबा कसे आहेत? आता नवीन नातवाची तसेच लाडक्या लेकसुनेची सरबराई करायची याचे बेत करत असाल ना? बरं, आता घाई आहे, ठेवते हां फोन.
अनघाचा पूर्वीपासूनच आरोप होता की अनिलच त्यांचा जास्त लाडका आहे. शोभाताई नेहमी जीव तोडून तिला सांगायच्या, अगं तायडे, असं नसतं गं बेटा, आईचं आपल्या सगळ्या मुलांवर सारखंच प्रेम असतं. अनघालाही ते माहीत होतं आणि आता आई झाल्यावर तर त्याचा प्रत्ययही येत होता. सात वर्षाचा मोहित आणि तीन वर्षाची मिनल दोघंही तिला सारखीच प्राणप्रिय होती. पण तेव्हा आईची फिरकी घेण्यात गंमत वाटायची. आता आईचं मन तिला कळायला लागलं होतं. पुन्हा फोनची घंटा वाजली. Long bell. पुन्हा अनिलचा फोन. शोभाताई घाईने उठल्या. अनिल बोलत होता. त्याचे ते अमेरिकन ॲसेंटमधले शब्द त्या कानात साठवत राहिल्या. हॅलो मॉम, तू एकदम बोलेनाशी झालीस. मला वाटलं फोन डिस्कनेक्ट झाला. नंतर लावला तर एंगेज. अनघालाही गुड न्यूज देत होतीस? मी तिला कळवलं आहे आणि इथेच बोलवलं आहे नाशिकला. आपलं गेट टुगेदर होईल. तिच्याकडे वेगळं जाण्याइतका वेळ नाही आहे माझ्याजवळ. And don't be excited, we are coming soon. Phone ठेवून शोभाताई स्वस्थ बसून राहिल्या. खिडकीतून त्या बाहेर पाहत होत्या. वसंतरावांची वाट पाहत त्या पौषातली हिरवळ न्याहाळीत मनातल्या विचारांचा गुंता सोडवू लागल्या. अनिल यायला फक्त दोन महिने उरलेत. तो यायच्या आत घराला रंगरंगोटी करायला हवी. माळ्याला बोलावून बागेतल्या कुंड्यांना रंगवायला हवं. काही नवीन फुलझाडंही आणायला हवीत, तिथल्यासारखी सीझन फ्लॉवर्स वगैरे. त्यांनी बाग एकदम बहरलेली वाटते. तसं पाहिलं तर कुंदाच्या वेलीला केवढा बहर आला आहे. गुलाबही फुलले आहेत, नवीन कळ्या येत आहेत. कालच आपण स्वप्नात कुंदांच्या शुभ्र कळ्या पाहिल्या होत्या आणि आज खरंच स्वप्नातल्या कळ्या उमलायला लागल्या आहेत. दारावरच्या बेलच्या आवाजानं शोभाताई भानावर आल्या. दार उघडलं तर दारात वसंतराव उभे. शोभाताईच्या चेहऱ्यावर आनंदाच्या कळ्या उमललेल्या पाहून ते सुखावले. हां, आज काय विशेष? बाईसाहेबांची कळी खुललेली दिसतेय. अहो, आपला अनिल यायचा आहे अपर्णाला आणि बाळाला घेऊन लवकरच. आता आपल्याला खूप खूप कामं करायची आहेत. अनिल अमेरिकेत गेल्यापासून आपण काहीच नवीन हौसेने केलेलं नाही आहे. आत्ता मात्र कंबर कसायला हवी हां. आणि मग शोभाताई भरभरून आपल्या कल्पना सांगू लागल्या. वसंतराव स्मितहास्य करीत हूं हूं करत होते. शोभाताईंच्या उत्साहाला आलेलं उधाण असं ओसंडून वाहताना ते कित्येक दिवसांनी पाहत होते. त्यांची कामाची यादी सांगून झाल्यावर वसंतराव म्हणाले, जरा सबुरीने घ्या आपण. लाडका लेक येईतोवर व आल्यावर तुमची शक्ती आणि उत्साह असाच कायम राहायला हवा. शोभाताई आपल्याच तालात गुंगलेल्या. रात्रीसुद्धा कितीतरी वेळ त्यांना झोपच आली नाही. भूतकाळात मन रमलं होतं. अनघाचं आगमन हा त्यांच्या सुखी संसारातला पहिला ठेवा. पहिली बेटी तूप रोटी म्हणत तिची दुडदुडणारी नाजूक पावलं आणि चिमखडे बोल ऐकण्यात त्या रंगून जात असत. ती चार वर्षाची झाली आणि अनिलच्या आगमनाची चाहूल लागली. दोघंही गोड, लागवी आणि हुशार. I I टीमधून कम्प्युटर इंजिनियर झाल्यावर अनिलला कॅम्पसच्या इंटरव्ह्यूमध्येच नोकरी मिळाली. लगेच दुसऱ्या वर्षी त्याला अमेरिकेला जायची संधी मिळाली. हुशार असला तरी फारसा महत्त्वाकांक्षी नसलेला अनिल आईवडिलांना सोडून दूर जायच्या कल्पनेने हळवा होऊन शोभाताईंच्या कुशीत डोकं खुपसून किती रडला होता. तोच अनिल लग्न झाल्यावर अपर्णाच्या सहवासात रमला आणि त्याने ग्रीन कार्डही मिळवले. छोट्या राहुलच्या बाळंतपणासाठी शोभाताई सॅन होजेला गेल्या व दोन महिन्यांनी अपर्णाला बाळासह घेऊन आल्या तेव्हा त्यांनी बाळाच्या सहवासाची कितीतरी स्वप्न पाहिली होती. जेमतेम एक एक महिना सासरी व माहेरी राहिल्यावर अपर्णा व राहुलला घेऊन अनिल परत गेला होता व लगेच सहा महिन्याच्या राहुलला पाळणाघरात ठेवून अपर्णा नोकरीला लागली होती. अनघा माहेरपणाला आठ दहा दिवस यायची तेवढाच शोभाताईंना सुखाचा शिडकावा. सतत भोवती रुंजी घालणारी अनघा सासरी गेल्यावर शोभाताईंच्या आयुष्यात केवढी पोकळी निर्माण झाली होती. त्या साऱ्या आठवणीमध्ये गुरफटलेल्या शोभाताईंना लेक संसारात रमली आहे ही जाणीव मनाला दिलासा द्यायची. आता मात्र त्यांच्या संसारात पुन्हा एक सुखस्वप्न तरळू लागलं व त्या कोशात त्यांना केव्हा तरी उशिरा झोप लागली. सकाळी झोप पूर्ण झाल्यासारखी वाटत नव्हती तरी शोभाताई उत्साहाने कामाला लागल्या. दाराची रंगरंगोटी, पडद्यांची सजावट, बागेतली फुलझाडं सगळं सगळं मनासारखं झालं. अनिलला आवडणाऱ्या चकल्यांची भाजणी, ओल्या नारळाच्या करंज्यांची तयारी, लहानपणी सर्व प्रकारच्या खिरी आणि पुरणाच्या पोळ्या आवडीने खाणे या अनिलच्या आवडीच्या वस्तूंची जय्यत तयारी झाली आणि त्याच्या येण्याचा दिवस उजाडला.
औक्षणाची तयारी करून अनिलच्या आवडीची जरीकाठी आकाशी साडी नेसून शोभाताई दारापाशी येरझाऱ्या करू लागल्या. एवढ्यात फोनची बेल वाजली. धावत जाऊन शोभाताईंनी फोन उचलला. फोनवर अनिल म्हणत होता, आई, अगं अपर्णाचे आई बाबा आले आहेत घ्यायला. ते म्हणतायत दोन दिवस त्यांच्याकडे पार्ल्यालाच जायचं. तिथूनच जरा चेंज म्हणून लोणावळ्याला जाऊन दोन दिवस नि मग येतो आम्ही नाशिकला. Sorry mom, I don't want to hurt, but I can't hurt them also. So please try to understand. Meeting you soon. Bye. अनिलने phone ठेवला. अनिलच्या या निर्णयाने अपर्णाच्या चेहऱ्यावर स्मित झळकलं. पण इकडे शोभाताईंचा चेहरा मात्र पाहण्यासारखा झाला. एक क्षणभर त्यांना रडू कोसळेल की काय असं वाटून वसंतरावांनी त्यांच्या खांद्यावर थोपटले. पण लगेच स्वतःला सावरीत त्या म्हणाल्या, अहो आपल्याला जशी अनघाची आणि नातवांची ओढ, तशी त्यांनाही आपल्या मुलीची आणि नातवाची ओढ असायचीच. येईल चार दिवसांनी. त्यांचं हे हक्काचं घर आहे, जातील कुठे? दाराला हिरव्यागार आंब्यांचं तोरण लागलेलं वाऱ्याने हलत होतं. भोवताली व्हरांड्यात क्रोटनच्या कुंड्या, झोपाळा सगळं सगळं सुशोभित दिसत होतं. परडीत तोडलेली कुंदाची फुलं वातावरण सुगंधित करत होती आणि झाडावरच्या कुंदांच्या कळ्या जणू काही आपल्याकडे पाहून उपहासाने हसत आहेत असं शोभाताईंना वाटू लागलं. अगं आमच्या उमलण्यासाठी किती स्वप्न पाहशील आणि किती वाट पाहशील. आम्ही तर निसर्ग नियमाने फुलतच राहू, पण स्वप्न सगळीच खरी होतात का? शोभाताईंनी स्वतःला सावरून वसंतरावांसमोर समजूतदारपणाचा आव आणला असला तरी त्यांच्या भावनांना अश्रू आवरू शकले नाहीत. कन्या परक्याचे धन म्हणून आपण आपली समजूत करून घेतो, पण पुत्र मात्र लग्नानंतर मनाने दुरावतो व पत्नीच्या ताब्यात जातो, तेव्हा त्याला काय म्हणायचे असे शोभाताईंना वाटू लागले. निराश मनाने त्या आपल्या सजवलेल्या घराकडे पाहू लागल्या. घराने जुनी कात टाकून नव्याने आकार घेतलेला. नवीन चादरी, नवीन झुळझुळीत पडदे, ठेवणीतली व नवीन क्रॉकरी, फ्लॉवरपॉट सगळं तसंच कौतुकाच्या स्पर्शाविना पडलेलं. वसंतराव वरवर स्थितप्रज्ञ वाटले तरी अंतरातून खळबळ दिसत होती. चार दिवसांनी ते पत्ते खेळून रात्री आठ वाजता घरी आले नि पाठोपाठ आलिशान टॅक्सी दारात येऊन उभी राहिली.
एक क्षणभर शोभाताई पाहतच राहिल्या आणि मग भानावर येऊन त्यांनी वसंतरावांना म्हटलं, अहो अनिल अपर्णा आले बरं का, त्यांना दारातच थांबवा, भाकर तुकडा ओवाळायला आणते. शांत असलेलं घर एकदम गजबजून उठलं. दुसऱ्या दिवशी अनघा मुलांना घेऊन आली. अनिलच्या बाळाला सांभाळायला कामाला दिवसभराची बाई लावली होती. सकाळी केवढ्या कौतुकाने व परिश्रमाने तयार केलेल्या चकल्या, करंज्यांसारखे फराळाचे पदार्थ आणि गरमागरम फोडणीचे पोहे, चहा, बिस्किटे सर्व काही टेबलावर मांडून सज्ज होते. अनिल अपर्णा तयार होऊन टेबलापाशी आले, पण अरे बाप रे आई, केवढा हा आटापिटा! अगं आम्हाला इथून डबल करून पाठवणार आहेस का? किती कॅलरीज आहेत या सगळ्या पदार्थात. आणि आम्हाला दोघांना इथल्या माझ्या दोन तीन मित्रांकडे बोलावलं आहे हे तुला सांगायचंच राहिलं. आता आम्ही एकदम रात्री दहा वाजता जेवूनच येऊ, तू काही करू नकोस. हॅलो अनघा, कशी आहेस? जिजाजी काय म्हणतायत? आणि हॅलो बच्चे मंडळी, रात्री भेटू आपण, असे म्हणत ती दोघं बाहेर पडली. शोभाताई आणि अनघा अवाक होऊन पाहतच राहिल्या. लहानपणापासून बरोबर खेळलो बागडलो, एकत्र वाढलो, तो आपला हा लहान भाऊ हाच का? हा तिला संभ्रम पडला. आपल्या हाताने काऊ चिऊचे घास खाणारा, आई घरात क्षणभरही दिसली नाही तर कावरा बावरा होणारा आणि अमेरिकेला जायच्या वेळी आपल्या कुशीत डोकं खुपसून रडणारा अनिल हाच का? असा संभ्रम शोभाताईंच्या मनात निर्माण झाला. पाखरू घरट्याबाहेर एकदा का उडालं की पुन्हा ते घराच्या ओढीने परत येणं कठीणच याची शोभाताईंना जाणीव होती. पण आताचं अनिलचं वागणं फारच अनपेक्षित आणि धक्कादायक होतं. लग्न होऊन मुली सासरी गेल्या तरी मुलींची माहेरची ओढ कमी होत नाही, पण मुलं मात्र लग्न होऊन परदेशात गेली तर त्यांची ओढ कमी होते की प्रेम आटतं, की आपलीच माया पातळ झाली म्हणून हा असा दुरावतो आहे? शोभाताईंना काही समजेना. पण अनिलच्या या वागण्याने त्या दुखावल्या गेल्या होत्या हे निश्चितच.
रात्री उशिराने अनिल अपर्णा परतले. सकाळी अनिल लवकर उठून बँगलोरला जायला निघाला. अरे हे काय अनिल, आल्यापासून पाहते आहे तुझा घरात पायच टिकत नाहीये. तू आम्हाला भेटायला आणि आमच्याजवळ राहायला आला आहेस की भारतातली आपली कामं करायला आलायस? तुला भेटायला अनघा पण आली आहे एवढ्या दुरून, तर तुझ्या पायाला भिंगरी लागलेली. न राहून वैतागाने शोभाताई म्हणाल्या. शोभाताईंना वाटलं यापेक्षा आपण फोनवर किंवा ईमेल चॅटद्वारा जास्त वेळ बोलत असू आणि त्या बोलण्यात एकमेकांविषयी प्रेम, ओढ जाणवायची, जी आत्ता प्रत्यक्ष भेटीतही जाणवत नाहीये. जवळ असण्यापेक्षा दूर असण्याचाच हा परिणाम आहे की काय? शरीराने दूर असलो की मनं जास्त जवळ असतात असं तर नाही? शोभाताई विचारात गुरफटून गेल्या. मम्मा, don't be serious. अगं आमचं टाईम अँड मनीचं कॅल्क्युलेशन अगदी वेगळं आहे. थोडं राहिलं तरी बरीच कामंही झालीत ना, ते जास्त महत्त्वाचं. दोन दिवसांनी आम्ही दोघंही परत येऊ. जमलं तर म्हैसूर उटीला पण जायचा विचार आहे. तसं झालं तर तिकडे चार दिवस मोडतील. आल्यावर only one night I am here and that time we will talk and enjoy. त्या दिवशी तू तुझी स्पेशल क्वालिटी डिश माझ्या आवडीची बनव. So let's a start now, Anil लाडाने बोलला. आपण सर्वांनी सुमो करून कुठेतरी चार दिवस जाऊन यायचं हे शोभाताई व वसंतरावाचे बेत म्हणजे मनातले मांडे मनातच राहिले. एवढ्या हौशीने घरात केलेले बदल, सजावट कशाकडे अनिलचं लक्ष नव्हतं. मुलांच्या शाळा बुडू नये म्हणून अनघा अनिल परत येण्यापूर्वीच निघाली. निघताना तिचं मन खूप हळवं झालं होतं. आईच्या मनाच्या व्यथा ती आणि वसंतराव जाणून होते, पण त्यांना शब्दात बोलकं केलं तर इतका वेळ आवरून धरलेला बांध फुटून अश्रूंचा पूर लोटेल. त्यापेक्षा नंतर शांतपणे सविस्तर पत्र लिहू या विचाराने ती गप्प राहिली. तिला निरोप देताना शोभाताईंचे डोळे भरून आले आणि तिचेही. आई, आपली बाग पूर्वीपेक्षा खूप छान झाली आहे. घरही खूप छान झालंय. फुलझाडं तर फारच सुंदर दिसतायत. पण कुंदाची फुलं तोडल्यावर त्याच्या नवीन कळ्या अगदी मुक्या दिसतायत. मी गेल्यावर उमलतील ना त्या? अगदी जाता जाता म्हणाली.
आता त्या कळ्या उमलणारच नाही अनघा, त्या मी फक्त स्वप्नातच उमललेल्या पाहिल्या, शोभाताई मनातच म्हणाल्या. चार दिवसांनी अनिल अपर्णा परतले. दुसऱ्या दिवशी त्यांना मुंबईहून रात्रीची फ्लाईट पकडायची होती. अमेरिकेतल्या मित्रमंडळींना गिफ्ट द्यायला एक मोठी सुटकेस भरून आणली होती. इंडियातली स्पेशालिटी मैसूर सिल्क वगैरे. सकाळी जाऊन नाशिकला मिळणाऱ्या येवल्याच्या स्पेशल पैठण्या ठरलेल्या दुकानातून घेऊन आले. आईसाठी सुंदर मैसूर सिल्क व बाबांना रेशमी कुर्ता पायजमा अपर्णाने दाखवला. हॉलमध्ये बसून फोटो काढले आणि लाईट ब्रेकफास्ट घेतलेली ती दोघं न जेवताच निघाली. शोभाताईंचा गळा दाटून आला होता. त्यांच्या हातावर दही ठेवत असताना अनिल म्हणाला, आई बाबा, तुमच्यासाठी मोठ्या चाकाची सुटकेस ठेवली आहे. पुढच्या वर्षी तुम्हाला आमच्याकडे यायचं आहे. चला, येतो आम्ही. अनिल अपर्णा बाळाला घेऊन निघाले. त्याला मांडीवर घेऊन दूध पाजणं, खेळवणं, झोपाळ्यावर बसणं, त्याचे चिमखडे बोल ऐकणं, त्याच्या बाळलीला पाहणं हे सगळं स्वप्न अपुरं राहिलं होतं. भावनेचा स्पर्शही नसलेल्या या सहवासाची आठवण शोभाताईंना हळवं करून गेली. वसंतरावांनी त्यांना न बोलता थोपटलं. अनिल गेल्यावर झोपाळ्यावर बसून शोभाताईंनी इतका वेळ आवरलेल्या अश्रूंना वाट मोकळी केली. अहो, अनघाला मी म्हणाले होते की कुंद्याच्या कळ्या आत्ता उमलणारच नाहीत. त्या फक्त मी स्वप्नातच पाहिल्या. पण नाही, असं होणार नाही. प्रत्येकाचं जीवन हे स्वतंत्र असतं. त्या कळ्यांनी उमलायलाच हवं. निसर्ग आपला नियम तोडत नाही. पुढच्या आठवड्यात आपण दोघंच उटीला जाऊया. शोभाताई एखाद्या लहान मुलासारख्या रडत रडत बोलत होत्या. वसंतराव त्यांना थोपटीत नेहमीप्रमाणे हूं हूं करत होते. श्रोते हो, कशी वाटली आजची कथा? तुम्हाला काय वाटतं? आजच्या धावपळीच्या युगात मुलं खरोखरच आपल्या आईवडिलांच्या भावना विसरत चालल्या आहेत काय? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलवर कथा ऐकणारे खूप कथाप्रेमी आहेत, पण त्यांनी अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे. तो प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या या चॅनेलला यूट्यूब पार्टनर बनवण्यासाठी मला मदत करा. माझे प्रयत्न आणि तुमची साथ यामुळे आपलं चॅनेल ग्रो करण्यासाठी मला फक्त अजून पाचशे कथाप्रेमी म्हणजे सबस्क्रायबर हवे आहेत. सो प्लीज कथाप्रेमी माझी साथ द्या. घेऊन येईन पुन्हा अशी छानशी कथा. तोपर्यंत नमस्कार.